नमस्कार मित्रांनो, जय निसर्ग. आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी लांजा या ठिकाणी. आपण लांजाच्या नर्सरीवरती आलेलो आहे मित्रांनो आणि इथं कलमं बांधायची चालू आहे. तुम्हाला ते दाखवण्यासाठी आपण आज खास इथं आलेलो आहे. इथं आपल्याकडे फणसाची कलमं बांधायची चालू आहे. त्याच पद्धतीने काजू आणि आंबा, केशर आंबा असेल, हापूस आंबा असेल किंवा व्हरायटी आंबे असतील, ह्याच्या सगळ्याची कलमं इथं बांधायची चालू आहेत आणि आता तेच तुम्हाला दाखवायला आलेलो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो कशा पद्धतीने कलमं बांधली जातात, आपल्याजवळ कशा पद्धतीने रोपं तयार करून घेतली आपण आणि त्याच्यानंतर आता कलमं बांधायला चालू झालेली आहेत आणि ते आता कलमं कशी बांधतायत हे तुम्हाला दाखवायचं आहे, म्हणून आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. चला आपण जाऊयात. तर मित्रांनो आपल्याकडे इथे काजूची कलमं देखील बांधलेली आहेत, ते देखील तुम्हाला दाखवतो. ही काजूची रोपं आहेत. रोपं म्हणजे काय, तर हे काजूच्या बियापासून हे रोप बनवलं जातं. इथे पाहू शकताय तुम्ही, बियापासून हे उगवून आलेलं आहे झाड. इथं खाली बी आहे, आता ह्याच्यात दिसत नाहीये प्रॉपर, तुम्हाला दुसरं दाखवतो उचलून. ह्याच्यामध्ये ही काजूची बी आहे आणि ह्या बी पासून हे रोप उगवून आलेलं आहे. आता हे कट करून ह्याच्यावरती कलम बांधायचं असतं, ते कलम बांधलेलं आहे ते देखील तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही, हे जे रोप उगवून आलेलं त्याला इथे कट करून कलम बांधलेलं आहे. कलम कशा पद्धतीने बांधलेलं आहे ते देखील पाहू शकता तुम्ही. आता ही काल कलम बांधून झालेली आहेत. इथं पाहू शकताय भरपूर कलम आपण बांधलेली आहेत यंदा. जवळ आसपास 5000 कलम ही काल दोन म्हणजे काल आणि परवा 2 दिवसामध्ये झालेली आहेत. आणि आता आंब्याची कलमं बांधायची चालू आहेत. केशर आंबा असेल, हापूस आंबा असेल. आता त्याचा देखील व्हिडिओ पुढचा येणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल शैलेश नर्सरी स्वतः कलमं बांधते आणि स्वतः रोपं विकते. आता हे सगळं प्रोसेस जी चालू आहे कलमं बांधायची, ही आपल्या लांजाच्या नर्सरीवरती चालू आहे. इथे मागं पाहू शकताय मित्रांनो, इथं शेड जे उभं केलेलं आहे त्याच्यामध्ये केशर आंबा असेल, हापूस आंबा असेल किंवा इतर व्हरायटीज असतील, ह्याची सगळ्याची कलमं बांधायची तिथं चालू आहेत. इथं देखील थोडी बांधलेली आहे, तिथं पाहू शकताय तुम्ही. ही हापूस आंब्याची कलमं आहेत मित्रांनो. आणि पलीकडं जो बाटा उगवून आणलेला आपण, ज्याच्यावरती कलमं आपल्याला बांधायची आहेत, तो बाटा आहे मित्रांनो. काही बाटा आपण पिशवीत घातलेला डायरेक्ट, काही बाटा आपण असा मातीवरती घालून उगवून आणला आणि तो काढून आता त्याच्यावरची तिथं आतमध्ये कलमं बांधायची चालू आहे. तर अशा पद्धतीने शैलेश नर्सरीमध्ये काम चालतं आणि हेच तुमच्या मित्रमैत्रिणींना समजण्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.